नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, pi coin जर तुम्हाला सेल करून तुमच्या बँक अकाउंटपर्यंत विड्रॉल घ्यायचा असेल तर मित्रांनो, या गोष्टींचा नक्की तुम्ही विचार करा, नाहीतर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तुमचं बँक अकाउंटसुद्धा बंद होऊ शकतं किंवा तुम्हाला इन्कम टॅक्स विभागाकडनं नोटीससुद्धा येऊ शकतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी बनवलेला नाही, कारण मित्रांनो हा क्रिप्टोचा विड्रॉल आहे, क्रिप्टोचे टॅक्स आहेत, काही रूल्स आहेत, रेग्युलेशन आहेत. जर तुम्ही ट्रेडिंगच्या माध्यमातून पैसा कमवताय, तुम्ही एअरड्रॉपच्या माध्यमातून पैसा कमवताय, तुम्ही मायनिंग करून पैसा कमवताय, मित्रांनो ह्या प्रत्येक गोष्टीला टॅक्स आहे. मित्रांनो, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आज मित्रांनो भरपूर पाय होल्डर आहेत ज्यांना भरपूर क्वांटिटीमध्ये pi coin माइन केलेले आहेत. काही लोकांकडे 5000 कॉईन आहेत, काही लोकांकडे 10,000 कॉईन आहेत. अशा भरपूर क्वांटिटीमध्ये मित्रांनो pi coin आहेत आणि हे pi coin कधी ना कधी आपल्या बँक अकाउंटमध्ये विड्रॉल मित्रांनो घ्यावेच लागणार आहे. आता विड्रॉल घेण्याचं लीगल माध्यम कोणतं आहे मित्रांनो? लीगल माध्यम एकच आहे की इंडियन एक्सचेंजच्या मदतीने तुम्ही विड्रॉल घेऊ शकता. आता तुम्हाला वाटेल इंडियन एक्सचेंजवरती तर pi coin लिस्टेड नाही, पण मित्रांनो जे इंटरनॅशनल एक्सचेंज आहे तिथे आता सध्या तर लिस्टेड आहे. तिथे तुम्ही तुमच्या पाय वॉलेटमधून तिथे ट्रान्सफर करून USDTमध्ये सेल करून, USDT काय आहे डॉलरच आहे क्रिप्टोमधील, ते USDT पुन्हा तुम्ही इंडियन एक्सचेंजवरती ट्रान्सफर करून सेल करून इंडियन एक्सचेंजच्या मदतीने सेल करून डायरेक्टली बँक अकाउंटमध्ये विड्रॉल घेऊ शकता. पण मित्रांनो इंडियन एक्सचेंजवरती विड्रॉल घेताना तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही कोणत्या इंडियाचे एक्सचेंजवरती विड्रॉल घेताय, तुम्ही ज्यावेळेस तिथे USDT sale करणार आहेत त्यावेळेस मित्रांनो तुमचा 1% TDS cut होणार आहे. 1% TDS तुमचा कट झाला की आयकर विभागाकडे तुमची इन्फॉर्मेशन जाणार आहे, तुमचा पॅन नंबर, तुमचं नाव, हे सर्व इन्फॉर्मेशन जाणार आहे. आणि फायनान्शियल इयरपर्यंत तुम्ही क्रिप्टोचा जो इन्कम आहे मित्रांनो तिथे तुम्ही मेन्शन करून जो क्रिप्टोला काही टॅक्स आहे, मायनिंग करून कमवलेला असेल किंवा एअरड्रॉपच्या माध्यमातून कमवलेला असेल किंवा ट्रेडिंग करून जर तुम्ही पैसे कमवलेले असतील क्रिप्टोच्या माध्यमातून तर मित्रांनो तुम्हाला ITR file करणं गरजेचं आहे आणि टॅक्ससुद्धा तुम्हाला भरणं गरजेचं आहे. मित्रांनो जर या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिले नाही तर मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. या गोष्टी तुम्हाला जर क्रिटिकल वाटत असेल, अवघड वाटत असेल तर मित्रांनो टॅक्स कन्सल्टंट असेल त्यांना भेटा, ते सर्व तुमची प्रोसेस करून देतील. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.